तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो कसे आहात सगळेजण? आनंदित राहा, खुश राहा, हसत राहा. तर आज मित्रांनो मित्राचं लग्न आहे काय, तिकडे जायचं आहे आम्हाला अं, पैठण साईडला. तर अं, जे कोणी पैठण साईडला असतील कार्यकर्ते ते भेटू शकता मला. पण व्हिडिओ हा रात्री पडेल, त्यापेक्षा मी इंस्टाग्रामलाच हे करतो ना डायरेक्ट नाही का, स्टेटस ठेवतो. हा तर अं, मित्रांनो अं, तर आता पैठणला लग्न आहे मित्रांनो मित्राचं आहे का, तर जाऊयात आज लग्नाला, फुल एन्जॉय करूयात. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर हा चला मित्रांनो, आत्ताच तयार झालेलो आहे मित्रांनो, शर्ट पॅन्ट कार्यक्रम टाईट आहे. आता लग्नाला जायचं आहे. तर गाडीची वाट बघत होतो. जुन्या काळाप्रमाणे गाडीत गाडीची वाट बघणं लई म्हणजे थोडी मजा येते बघायला. लग्नाला जायचं असलं गाडीची वाट बघायची म्हणली का हा ते लग्न झाल्यासारखं वाटतं नाही का, गावाकडचं लग्न. हां तर आता मस्त रेडी बिडी झालोय मस्तपैकी. आता जाऊयात मस्तपैकी लग्नाला आणि लग्नाचा पूर्ण सीन मी तुम्हाला दाखवणार आहे. आज काय काय घडतंय, कोण किती नाचतंय लग्नासमोर, कोण येडेचाळी करतंय, सगळं काही तुम्हाला दिसणार आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, येडेचाळी करू नका तुम्ही पण. तर मित्रांनो आत्ताच आलोय मंगल कार्यालयामध्ये, आशीर्वाद मंगल कार्यालय. तर मित्रांनो आपल्याला कार्यकर्ता भेटला, काय पाहिजे तुला? पैसे पाहिजे का? हा आणि या पैशाचं काय कर माहिती का, काय खाय कोणाला देऊ नको.
थंड फेरस वगैरे.
काय तर दहा रुपये दिले तुला, लक्षात राहू दे.
रोहित शर्माचे बघा.
अरे भाई आडा काढा होता भाई व्हिडिओ.
बघला तरी तरी ती मोठी गाडी आणली.
तरी काय एवढी गाडी आणली मोठी गाडी.
आणि
अरे एवढे एवढे झकमारे एवढे एवढे झकमारे पोर नाही पाहिले. हे हे दिसतं का रताळे, याने मला सोडून आलाय खुशाल. हे झालं, हे लाजा वाटलं पाहिजे याला, लाजा.
हो मित्रांनो, यो यो हा मोठी गाडी लावली आम्ही. यो मोटरसायकल भरला नसता, त्यामुळे आम्ही मोठी लावली गाडी.
याची गांड बघितली केवढी मोठी, याची गांड मोठी मोठी गांड.
पण अरे सुधार, मला वाटलं सुधारला असेल फार्मसी जाऊन, कंपनीत जाऊन. हे हायतच आहे भांग भाड करून.
मी सुधरत नाही, मी सुधरत नाही, मी सुधरत नाही.
हे काय आलं रे? कानातलं का
हे मेंगे,
हे काय थांब थांब.
कानातला मळ काढायला काय?
हे असले मेंगे, हे छुचंदर लोक कधी, हे असे छुचंदर लोक किधर भी मिल जाते.
काना कानातला मळ काढायला,
आता कर ना बोटवर ते, हे असले बोटवर ना
कानातला मळ काढायला काय?
अरे पण हे काय आलंय काय पुढे पुढे काय हे काय?
कोणतं ते असतं ते घटना. चला आतमध्ये, गरम व्हायला लागलाय मोबाईल, गरम व्हायला लागलाय. चला आतमध्ये. अय वाजा रे. हा कार्यक्रमच झाला. हा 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 ओके हा
एक काम कर रे, कुठे?
हा ओके ओके, नाही जमलं, भारी जमलंय. ही एक कोण पोरगी
थांबा थांबा शिव.
घालून घेतली चव, घालून घेतली चव, चव घालून घेतली चव. अरे रे एवढं गरम वाजत आहे मायाला काय सांगावं तुम्हाला. आता थोडं फॅन खाली आले, गार वाजायला लागलंय, नाही तर गरम होऊन दुकान निघायला लागलं कानातून, एवढी गरमी. आत्ताच लग्नामध्ये आलोय, आत्ताच पोहोचलोय. सगळे कार्यकर्ते येतात आपले. हा तर मित्रांनो आपले कार्यकर्ते भेटले लोक सगळे पैठण साईडचे. काय मिळू शकतं आपल्या व्हिडिओ मध्ये? अरे काहीतरी म्हणा ना, मग नका घालू तुम्ही.
आमची एकच इच्छा आहे, रोहित शर्मानी कपडे बिपडे काढून थोडा डान्स
अरे मोठ्या पोरी एवढा लांब आवाज येत नाही एवढा लांब. हा बोला आता. यांना लाज वाटत रे बोलायला, आता काय सांगावं तुम्हाला. हा काही नाही मी बोलतो. हा तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही मला भेट दिली, म्हणजे मी तुम्हाला भेट दिली पण मला ओळखलं थोडक्यात नाही का, एवढं लांबून येऊन मला ओळखलं.
आणि थांबा ना.
हा
आणि आमच्या मित्राचे लवकरच पन्नास के कंप्लीट होणार आहेत, त्याबद्दल
हा धन्यवाद धन्यवाद.
झाले पाच दिवस होते, सात करायचे.
धन्यवाद धन्यवाद.
हा ओके ओके. होते ना, होते ना, आता कंप्लीट व्हायला लागले पन्नास के होते ना आता आपले पन्नास. तर हे आपले कार्यकर्ते, हे कॅमेरा लावून हात लावतो कुठे ते?
अरे हास लाजायचं नाही, लाजायचं नाही. हॅलो
अरे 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 कुठे गेले? तर मित्रांनो पांडे कुठे? ए पांडे.
बोल ना भाई.
तर मित्रांनो
मी धरतो, मी धरतो, तुम्ही विचारतो, सांगतो.
यो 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 बाबाजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अरे तुम्ही हात पुढं.
तर मित्रांनो आमची भाऊ भावाची आता बऱ्याच दिवस होतो नंतर भेट चुम्मी चुम्मी घेऊ आम्ही दोघे.
बरं आता थांबा. आता मला एक सांगा, हे कशासाठी खाली घे.
हे मित्रांनो आहे ठेवण्यासाठी, काय ठेवण्यासाठी माहिती आहे का मित्रांनो?
कान कोरायला, कान कोरायला
हे आहे बुंदी, बुंदी चिवडा, बुंदी चिवडा लापशी घेऊन जायचं जातानी, पण पिशी सापडले नाही घरी, म्हणलं हे घेऊन जाऊ.
घरी नाही जात. पुऱ्या थोडा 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 डोक्यावर भर टाका. तुम्ही पाच वर पाच वर्षापूर्वी काय केलं होतं अशी पिशवी
आणि मित्रांनो जुन्या गोष्टी विसरत असतात मित्रांनो, त्या लय दिवस ठेवा नसतात लागत त्या. तर ती पिशी वेगळी होती दीपक बडे, ही पिशी वेगळी आहे.
ती कॅरीबॅगची होती आणि ही अशी.
हा या आता माझे कार्यक्रम
याल गेला.
हे जे ना हे रताळे दाढी करून आलं, पहिले दाढी होती याला, भारी दिसत होता, आता काय दिसत नाही.
माझं एकच म्हणणं आहे, त्या पिशवी पुराव्यानिशी पिशवी मला पाहिजे.
भावा तुला मग हात जोडून विनंती, काही म्हण नको.
तू पुरावे मागू नको, पिशवीतले पुरावे लय वेळ ठेवतो.
हा तो समोर
आणि लाईव्ह प्रूफ म्हणून बाबरावनी पाहिलेलं आहे पिशवीमध्ये काय होतं. आणि या दोघांना दोघांची जिगरी यार माहिती आहे.
खेळ. हा विसरला आहे तो मित्रांनो, सांगण्यासारख्या गोष्टी नसतात त्या.
ही पुराणी अशी घे बचपन के बाहेर येऊन दोनों का
रताळ्या कमेडी पोराच्या काय केलं पाच वर्षापूर्वी
त्यो त्यो ऐक ना, त्यो पुरावा आता वाळ्याला आहे.
सांगायचं काय? सविस्तर बाबा
म्हणून ढेकूळ तयार झाले.
काय कट झालंय त्याचं कट.
तर आपल्याला आता नाचायचंय, थोडं नाचायचंय, नाचायचंय, अरे नाचायचंय भाई.
काही स्टॉप करू का?
आता कार्यक्रम करणार आहे मी आता, आता डायरेक्ट विषय खोल आता.
स्टॉप करत नाही आता ते.
अरे मला लाज वाटायला लागली, सगळ्यात मोठे दिसते मोठा.
भाई हे डॉन आपले हे कोण माहितीये का, आपले मित्र आहेत. हा हे हे जे हे ना हे रताळ हे लय शानपण आहे बरं की, हे लय म्हणजे
भाजलेला रोहित शर्मा.
हे लय हे लय भाडगाव आहे, भाडगाव अंडरपॅन नाही का, गचकरण झालं त्याला, गचकरण भाडगावला. आणि हा तीन दिवस एकच अंडरपॅन गाडी जायची. तर मित्रांनो
इकडे कोण झाली ती?
अरे चालले चालले.